नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच छान अभिनय करतात. त्यातील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना फार आवडते. तर ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका दिग्गज कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सायलीने नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक बातमी शेअर केली आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या शूटिंगच्या वेळेत एका सहाय्यक दिग्दर्शकाचा अपघात जागीच मृत्यू झाला आहे. तर या दिग्दर्शकाचे नाव गौरव काशिदे आहे. तसेच याचे सध्याचे वय फक्त 26 वर्षे होते. गौरव काशिदे यांचे 23 जून रोजी निधन झाले आहे. ते ठरलं तर मग या मालिकेसोबतच कारण गुन्ह्याला माफी नाही या मालिकेतही सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करत होते. अशा या दिग्गज अभिनेत्याचे रस्ते अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. यांच्या मृत्यूने ठरलं तर मग या मालिकेच्या टीमला मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे या मालिकेचे शूटिंग थांबणार असं काही जण म्हणत आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच गौरव काशिदे या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.